आज आपण ज्यांनी पहिली शिपयार्ड कंपनी तसंच पहिली विमान कंपनी सुरू केलेल्या महाराष्ट्रीयन माणसाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. भारतातील पहिली शिपयार्ड कंपनी तसंच पहिली विमान कंपनी सोलापुरात जन्म घेतलेल्या एका महाराष्ट्रीयन माणसानं चालू केली. हे जर असं सांगितलं तर कुणाचा याच्यावर विश्वास बसणार नाही, परंतु हेच सत्य आहे. त्या महाराष्ट्रीयन माणसाचं नाव आहे वालचंद hirachand doshi. 23 नोव्हेंबर 1882 रोजी हिराचंद दोशी व सौ राजू दोशी यांच्या पोटी वालचंद यांचा जन्म सोलापूर येथे झाला. त्यांचे वडील सुती कपड्याचे व्यापारी होते. वालचंदजी 1899 मध्ये सोलापुरातून मॅट्रिक झाले आणि यापुढील शिक्षण त्यांनी मुंबईतील सेंट झेवियर्स कॉलेज आणि पुणे येथील डेक्कन कॉलेजमधून इतिहास आणि अर्थशास्त्र या विषयातून पूर्ण केलं. त्यानंतर वडिलांच्या व्यवसायात आले. वडिलांसोबत कपड्यांचा व्यवसाय करत असताना वालचंद यांच्या लक्षात आलं की आपलं या कामात, या व्यवसायात मन रमत नाहीये. त्यांनी स्वतः बांधकाम कंत्राटदार होण्याचा निर्णय घेतला. तो काळ होता जेव्हा भारत ब्रिटिशांच्या ताब्यात होता आणि या ब्रिटिश भारतात गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांनी नुकतीच रेल्वेची सुरुवात केली होती, तर दुसरीकडे उद्योगपटलावर जमशेदजी टाटा यासारख्या दिग्गजांचा जन्म होत होता. या परिस्थितीतही कौटुंबिक व्यवसायात न अडकता वालचंद यांनी रेल्वेमध्ये कारकून असलेले आपले सहकारी मित्र लक्ष्मण बळवंत पाठक यांच्यासोबत फाटक वालचंद प्रायव्हेट लिमिटेड ही कन्स्ट्रक्शन कंपनी सुरू केली. संपूर्ण भारतीय असणारी ही कंपनी त्यावेळेची काळाची गरज होती. त्यामुळे खूप कमी वेळातच कंपनीने जोम धरला. कामाचंही तसंच, कर्मचाऱ्यांचे योग्य व्यवस्थापन, कामे वेळेत पूर्ण करण्याची सचोटी आणि आर्थिक रक्कम भूमीकरणाचे सामर्थ्य यामुळे वालचंद यांच्या कंपनीनं अल्पावधी काळातच गोऱ्या सरकारचा विश्वास कमावला. यामुळे झालं असं की बांधकामाचे मोठमोठे प्रकल्प वालचंद यांच्या कंपनीला मिळू लागले. वालचंद यांची कंपनी जोमानं सुरू झाली. बार्शी राईट रेल्वेचा कंत्राटापासून सुरुवात करून सुमारे 14 वर्ष त्यांनी भागीदारीत अनेक पुलांची उभारणी केली. तळवळ, बोरीबंदर, करी रोड, ठाणे, कल्याण यासारखे मोठे प्रकल्प त्यांनी हाती घेतले. मुंबईतील ब्रिटिशांच्या मर्जीतील नावाजलेल्या व्यावसायिकांना मागे सारण्याची कामगिरी केली. ब्रिटिश जहाज कंपन्यांना झुकतं माप देण्याच्या भूमिकेमुळे या व्यवसायात त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं. मात्र या अडचणींना न डगमगता त्यांनी ब्रिटिश व्यवसायाची संघर्षाची भूमिका घेतली. तसंच ब्रिटिशांच्या मर्जीतील जहाजे चालवणारी BI company म्हणजेच British India System Navigation Company विकत घेण्याची त्यांनी भाषा केली. जहाज बांधणीसारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांसह देशात प्रथमच बोगदा बनवण्याचे तंत्रज्ञान अंमलात आणले गेले. बॉम्बे सायकल अँड मोटर he motor निर्मिती कंपनी आणि विमान निर्मितीसाठी hindusthan aircraft या कंपन्या त्यांनी स्थापन केल्या. पाईप, फाउंड्री, खाणकाम, रायफल बनवणे, चॉकलेट आणि साखर कारखाना यासारख्या अधिक क्षेत्रात त्यांनी आपली काबीज केली. साखर उद्योगासाठी साखर कारखाने निर्मितीचा प्रकल्प राबवला गेला. त्याचबरोबर उद्योजकांच्या अडचणी सोडवण्यासाठी Indian Merchant, Maharashtra Chambers of Commerce आणि Federation of Indian Chambers of Commerce and Industry आदी संस्थांची उभारणी करण्यात आली.
Premier Electronics, Hindustan Aircraft Limited, Scindia Steamship Company, Ravalgaon Sugar Factory, India Bombay Cycle and Motor Company, Hindustan Construction, India and Human Pipe, Premier Automobiles, National Rifles, Walchand Kapoor Limited, Walchandnagar Industries यासारख्या कंपन्या त्यांनी स्थापन केल्या.